नमस्कार सर्वांना. बघा मित्रांनो, उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या आहे आणि सगळीकडे चर्चा सुरू झालेली आहे की गुरुजींना सुट्ट्यांची रेलचेल आहे. तर बघा बरं, गुरुजींना खरंच सुट्ट्यांची रेलचेल आहे का मित्रांनो? चला तर मग या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया की गुरुजींना सुट्ट्यांची खरंच रेलचेल आहे का. बघा मित्रांनो, शिक्षकांच्या सुट्ट्या आणि इतर सरकारी कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्यांचा ताळमेळ आपण या ठिकाणी बघणार आहोत. चला तर मग बघूया आपण नेमक्या सुट्ट्या कोणाला जास्त आहेत ते. तर बघा मित्रांनो, शाळांना उन्हाळी व दिवाळी सुट्ट्या लागल्या की समाजामध्ये, नातेवाईकात किंबहुना इतर सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये देखील विद्यार्थ्यांसोबतच्या गुरुजींच्याही दीर्घ सुट्ट्यांचा विषय आहे ना चेटका चेष्टा मस्करीने का होईना निघतोच. सर्वांना असंच वाटतं की गुरुजींना उन्हाळ्यात दीड महिना व दिवाळीत पाऊण महिना घरी बसून शासन पगार देतं. सर्वांचा असा समज असतो की जणू काही गुरुजींना आहे ना इतर सरकारी कर्मचाऱ्यांपेक्षा खूप काही जास्त सुट्ट्या असतात. पण खरंच असं असते का? गुरुजींना व इतर सरकारी कर्मचाऱ्यांना किती सुट्ट्या असतात याचं गणितच एकदाच एकदाच आहे ना मित्रांनो समजून घेऊयात की गुरुजींना किती सुट्ट्या मिळतात आणि इतर सरकारी कर्मचाऱ्यांना किती सुट्ट्या असतात. चला मग समजून घेऊया गणित. सर्वप्रथम आहे ना आपण गुरुजींचं सुट्ट्यांचं गणित पाहूया आणि नंतर मग इतर सरकारी कर्मचाऱ्यांचं. बघा, दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी शासनाने ठरवून दिलेले कामकाजाचे दिवस किती आहेत मित्रांनो? तर ते आहेत दोनशे अडतीस. म्हणजे दोनशे अडतीस दिवस गुरुजींनी काही करून काम करायचं आहे. म्हणजेच वर्षभरातील सर्व मिळून उन्हाळी सुट्ट्या, दिवाळी सुट्ट्या, सर्व रविवार, सर्व सार्वजनिक सुट्ट्या, म्हणजे एकूण सुट्ट्या किती? तीनशे पासष्ट पैकी दोनशे अडतीस दिवस कामाचे गेले, राहिले किती दिवस? तर एकशे सत्तावीस दिवस सुट्ट्या. उन्हाळी सुट्ट्या, दिवाळी सुट्ट्या, सर्व रविवार आणि सर्व सार्वजनिक सुट्ट्या पकडून किती दिवस झाले? एकशे सत्तावीस दिवस. आता यात शिक्षकांना एकूण देय रजा बघा किती असतात. किरकोळ रजा बारा, अर्जित रजा दहा, एकूण रजा किती झाल्या? बावीस. बावीस रजा झाल्या. म्हणजेच एखाद्या शिक्षकांनी त्याच वर्षात सर्वच्या सर्व रजा जर उपभोगल्या, सर्वच्या सर्व रजा जर उपभोगल्या तर शिक्षकांच्या एकूण सुट्ट्यांची संख्या किती झाली? बघा, दोनशे अडतीस कामाचे दिवस काढले, तीनशे पासष्ट मधून दोनशे अडतीस गेले, किती राहिले? एकशे सत्तावीस आणि अधिक त्यांच्या बावीस सुट्ट्या, म्हणजे किती सुट्ट्या झाल्या या? एकशे एकोणपन्नास सुट्ट्या. शिक्षक किती सुट्ट्या झाल्या एकूण? एकशे एकोणपन्नास. हा आकडा सगळ्यांनी लक्षात ठेवायचा. म्हणजेच गुरुजींना एका वर्षात मित्रांनो जास्तीत जास्त एकशे एकोणपन्नास दिवस सुट्ट्या मिळतात फक्त. किती? एकशे एकोणपन्नास सुट्ट्या. आता गुरुजींच्या सुट्ट्या पाहिल्या आपण.
बरोबर की नाही? आणि आकडासुद्धा तुमच्या लक्षात राहील, वन फोर नाईन म्हणजे एकशे एकोणपन्नास दिवस सुट्ट्या या आपल्या गुरुजी वर्गांना मिळत असतात, सर्व शिक्षकांना मिळत असतात. आता इतर सरकारी कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्यांचे आपण गणित समजून घेऊया मित्रांनो. वर्षाचे एकूण दिवस तीनशे पासष्ट पैकी सर्व शनिवार व रविवार सुट्ट्या किती? एकशे चार. सार्वजनिक सुट्ट्या पंचवीस. यापैकी या वर्षी पाच सुट्ट्या शनिवार व रविवारी आल्यामुळे ही संख्या आता झाली वीस. आकडे लक्षात घ्या. सुट्ट्यांव्यतिरिक्त इतर सरकारी कर्मचाऱ्यांना एकूण देय रजा, किरकोळ रजा आठ, अर्जित रजा तीस, महाराष्ट्र नागरी सेवा एकोणीसशे एक्क्याऐंशी नियम पन्नासनुसार, अर्धवेतनी रजा वीस, महाराष्ट्र नागरिक सेवा एकोणीसशे एक्क्याऐंशी नियम साठनुसार. या अर्धवेतनी रजांचे महाराष्ट्र नागरी सेवा एकोणीसशे एक्क्याऐंशी नियम एकसष्टनुसार परावर्तित रजांमध्ये एकूण दहा दिवसांमध्ये परावर्तन करता येते. म्हणजे एकूण आठ अधिक तीस अधिक दहा किती झाले? अठ्ठेचाळीस. म्हणजेच इतर सरकारी कर्मचारी एका वर्षात जास्तीत जास्त घेऊ शकणाऱ्या सुट्ट्यांची संख्या एकशे चार अधिक वीस अधिक अठ्ठेचाळीस किती झाले? एकशे बहात्तर. मित्रांनो, एकशे बहात्तर. इतर सरकारी कर्मचाऱ्यांना एकशे बहात्तर सुट्ट्या इथं झालेल्या आहेत. म्हणजेच इतर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एका वर्षातील कमीत कमी कामकाजाचे दिवस किती? तीनशे पासष्ट वजा एकशे बहात्तर बरोबर किती? एकशे त्र्याण्णव दिवस कामकाजाचे दिवस. आणि गुरुजींसाठी एका वर्षातील कमीत कमी कामकाजाचे दिवस किती? तीनशे पासष्ट वजा एकशे एकोणपन्नास सुट्ट्या म्हणजे दोनशे सोळा दिवस कामकाजाचे दिवस. याचाच अर्थ गुरुजींना इतर सरकारी कर्मचाऱ्यांपेक्षा वर्षभरात तेवीस दिवस कमी सुट्ट्या आहेत. इतर कर्मचारी तेवीस दिवस जास्त सुट्ट्या घेत आहेत शिक्षक आणि गुरुजींपेक्षा. अर्थात मित्रांनो, आम्ही जेवढ्या आहे तेवढ्याच सुट्ट्यांमध्ये प्रचंड समाधानी आहोत. मात्र गुरुजींना खूपच जास्त सुट्ट्या असतात असा कुणाचाही गैरसमज नसावा. यासाठी या सुट्ट्यांच्या गणिताची मांडणी सर्वांच्या सेवेत या ठिकाणी सादर केलेली आहे. वाटल्यास परत जाऊन तुम्ही तो हिशोब बघू शकता, सुट्ट्यांचा हिशोब कशा प्रकारे बसवलेला आहे तो. त्यामुळे गुरुजींच्या उन्हाळी आणि दिवाळी सुट्ट्यांबाबतच्या आपल्या मनातील जो थोर गैरसमज सर्वांनी मनातून काढून टाकावा व आमच्या गुरुजनांना मन मोकळेपणाने दीर्घ सुट्टीचा आस्वाद घेऊ द्यावा, ही सर्वांना खूप खूप नम्रतेची विनंती आहे.
आणि मित्रांनो, हे सर्व संकलन केलेलं आहे श्री महेश लबडे सर, महाराष्ट्र शिक्षक सेना यांनी. जर मित्रांनो आपणास वाटत असेल की हे गणित चुकलेलं आहे तर खाली कमेंट बॉक्समध्ये आपण योग्य गणित मांडू शकता. आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.